Sir,
या.
good afternoon sir.
Good afternoon.
Good afternoon sir.
Bus.
Thank you sir.
नाव न सांगता परिचय करून द्या आपला.
Sir, मी पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील सोरतापवाडी या गावातून आलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण हे स्वामी विवेकानंद विद्यामंदिर स्वामी विवेकानंद विद्यामंदिर, उरुळी कांचन.
आवाज थोडा मोठा घ्या. हां.
माध्यमिक शिक्षण हे पुरोगामी माध्यमिक विद्यालय, सोरतापवाडी. तर पदवी शिक्षण हे महात्मा गांधी महाविद्यालय, उरुळी कांचन या ठिकाणी झाले आहे. आणि सर, माझी हॉबी ही गार्डनिंग करणे मला आवडते.
कोणती आहे?
गार्डन.
गार्डनिंग.
हो, बागकाम.
ओके, बागकाम. ठीक आहे. आता सध्या पुणे हे महाराष्ट्रामध्ये खूप गाजत आहे, ते कोणकोणत्या केसेसने गाजत आहे त्याविषयी माहिती द्या.
सर, ते पहिले तर अंमली पदार्थांमुळं गाजते.
ओके.
त्यानंतर पोर्शे प्रकरण आहे, त्यामुळे पुणे गाजते.
आता अंमली पदार्थ वर आज पोलीस खातं आणि अंमली पदार्थ याचं नातंही आहे असं म्हटलं जातं, कारण रिस्ट्रिक्शन त्याला ते करू शकतात.
हो सर. हो
मग हे थांबवण्यासाठी काय कराल तुम्ही?
सर, पहिले तर जिथून अंमली पदार्थ पुण्यामध्ये येतात ते ठिकाणी शोधले पाहिजे किंवा मग त्या व्यक्तींवरती कारवाई केली पाहिजे, कडक कारवाई, जेणेकरून तरुणांमध्ये त्या पदार्थांचं प्रमाण वापरण्याचं, सेवन करण्याचं प्रमाण कमी होईल.
पबवर जी ॲक्शन चालू आहे सध्या, पब बारांवर, त्यातूनच जास्त प्रमाण हा वाढलेला दिसतोय.
हो. हो सर.
मग हे थांबेल का किंवा नाही, सातत्यपूर्ण चालत राहील?
हो सर, थांबवू शकतो आपण. त्यामध्ये जर योग्य पोलिसांना जर योग्य वेळी जर त्याबद्दल माहिती मिळाली तर पोलीस कारवाई करून अशा केसेस थांबवू शकतात.
बरं, ठीक आहे. किती कट ऑफ आहे आपलं लीडचं? किती आहे कट ऑफपेक्षा?
ओपनमधून 2 मार्कांचे लागले सर आणि EWSमधून 11.5 मार्कांचे.
ओपनमध्ये किती? EWSमधून 11.5
11.5 मार्क्स. हो.
टाकलं आहे तुम्ही EWSला?
हो, टाकलं.
मेन्शन केलं?
ओके.
ठीक आहे. आता बागकाम एक कौशल्य आहे.
हो सर.
काय आहे त्यातून काय शिकतात तुम्ही बागकामापासून?
सर, म्हणजे आमचा नर्सरी व्यवसाय आहे आमच्या गावामध्ये. तर मला जर ज्यावेळेस वेळ मिळेल किंवा सुट्टी असेल तर मी आमच्या नर्सरीमध्ये जातो. झाडांना पाणी घालणं असेल किंवा खत असेल किंवा औषध फवारणी असेल, मी वडिलांना मदत करतो त्यामध्ये. मला आवडतं ते.
Okay, good. आता तुम्हाला नर्सरीचा उद्योग छान आवडतो, मग पोलीस डिपार्टमेंटमध्ये काय जाण्याची गरज आहे? जे आवडतं ते क्षेत्रात काम करायला पाहिजे.
सर, मला आकर्षण आहे पोलीस डिपार्टमेंटचं.
हां.
आवड आणि आकर्षणमध्ये थोडासा फरक आहे. मला पोलीस खात्यामध्ये येऊन काम करण्याची माझी खूप इच्छा आहे आणि वडिलांची माझी इच्छा आहे की मी त्यांच्या 3 मुलांपैकी एकाने पोलीस खात्यामध्ये जाऊन काम करावं.
वडील काय करतात?
वडील नर्सरी व्यवसाय करतात आणि तंटामुक्ती अध्यक्ष आहेत गावचे.
बरं, ठीक आहे.
पैसा जास्त मिळतो पोलीस खात्यात आहे.
नाही सर, त्या त्या इंटेन्शनने मी येत नाही. वडिलांचंही काम पाहतो मी गावामध्ये. त्या तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे गावातील लोकांच्या समस्या सोडवताना मी त्यांना जवळून पाहतो.
महाराष्ट्र राज्यात असलेल्या 5 समस्या सांगा.
सर, पहिली समस्या म्हणजे
आणि त्याचे उपाययोजना. बस एकच प्रश्न घेतो, मोठा प्रश्न घेतो.
वाढती लोकसंख्या सर.
पाच समस्या. हा, हे काय सांगायचं?
त्याचबरोबर वाढती बेरोजगारी.
समस्या सांगायची, लगेच उपाय सांगायचा.
वाढत्या लोकसंख्येवरती सर आपण लोकांना त्याबद्दल जनजागृती केली पाहिजे.
हम्म.
लोकांना त्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणजे कमी नाही, कमी करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे किंवा वेगवेगळे आकर्षण त्या सरकारी धोरणांच्या माध्यमातून त्यांना त्या बाबतीत जागृत केलं पाहिजे.
प्रोत्साहन दिलं पाहिजे की लोकसंख्या अजून वाढवा, कमी करण्यासाठी. ओके, ठीक आहे. अच्छा.
त्यानंतर सर वाढती बेरोजगारी पण आहे महाराष्ट्रामध्ये, मुलांमध्ये बेरोजगार प्रमाण वाढते.
हम्म. बर, मग बेरोजगारीला कसं थांबवाल? दुसरी समस्या सांगितली तुम्ही.
सर मुलांना म्हणजे जास्त करून सरकारी नोकरीच आवड असते, त्यामुळे मुले ही ऐच्छिक बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आपल्या इथे. तर तसं न करता मुलांनी जिथे त्यांचं स्किल असेल किंवा जिथून त्यांनी डिग्री प्राप्त केली असेल त्यामध्ये ते जॉब करू शकतात.
अच्छा, बरं, ठीक आहे. तिसरी?
तिसरी सर, सायबर क्राईम वाढतो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
सायबर क्राईम वाढतं. ओके, आणि ते कसं थांबवाल?
लोकांना जागरूक करून किंवा मग सक्षम पोलीस खात्यांना पण मनुष्यबळाची वाढ करून किंवा त्यांनाही त्याबाबत मार्गदर्शन करून आणि शिक्षण देऊन ते थांबवता येईल.
चौथी?
चौथी आठवत नाही sir.
आठवते. ओके, ठीक आहे, काही अडचण नाही. महाराष्ट्रात एकूण किती पोलीस स्टेशन वगैरे आहे माहिती आहे? डेटा आहे तुम्हाला लक्षात?
Sir ॲक्च्युली डेटा पोलीस स्टेशनचं माहीत नाही, डेटा माहीत नाही ॲक्च्युली.
किती आहे? बरं, किती सायबर पोलीस स्टेशन आहे ते माहिती आहे?
सॉरी सर, नाही.
किती कमिशनरेट एरिया आहे महाराष्ट्रात पोलिसांचा?
12 कमिशनर आहे सर.
12 कमिशनरेट.
ग्रामीण परिक्षेत्र किती?
सॉरी सर, आठवत.
बरं, ठीक आहे, हरकत नाही. एक सिच्युएशन तुम्हाला देतो. तुम्ही पोलीस अधिकारी आहात आणि तुम्हाला गुन्ह्याचा तपास करायचा आहे आणि तिथं एक व्हाईट कॉलर गुन्हेगार लोक सगळे आलेले आहेत.
हो. हं,
मग तुम्हाला सांगितलं की एक काम करा, त्यांना काठीने मारा तरी चालेल, पण गुन्ह्याची कबुली द्या.
हं,
एकाने सांगितलं, एका अधिकारी पाणी वापरलं तरी चालेल, साप घेतला तरी चालेल, त्यांच्या अंगावर सोडा, खाजवण असतं, खाचखोरी प्रकार तो केला तरी चालेल.
हं. हां
तर तुम्ही कशा पद्धतीनं त्यांचा वापर कराल?
सर, जर क्राईम घडला असेल तर मी त्याबाबत ॲक्शन घेईन आणि जर त्यानुसार कारवाई करेल.
हा ना, मग ते घ्यायचं व्हाईट कॉलर गुन्हेगार आहे, मग तुम्ही काय कराल?
अगोदर
काय वापराल अगोदर?
सर, हे तर वापरता येणार नाही कायद्यानुसार मला.
काय कराल?
कायद्यानुसार जे मला कारवाई करता येईल ते त्यानुसार.
आणि मग सांगितलं ना तुम्हाला करायचंच आहे, ते खुर्चीन उठवतच नाही ना शेवटी.
हं.
ते खुर्चीवर बसलेले, त्यांना तुम्हाला उठून बाहेर काढायचं आहे आता, पण ते उठायलाच तयार नाही. मग तुमच्याकडे चार गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे, तर काय कराल? साप त्यांच्या अंगावर सोडाल,
खुर्चीसह बाहेर फेकाल का त्यांना उचलून?
काय कराल नेमकं?
नाही सर, मला प्रश्नच व्यवस्थित कळायला नाही. Sorry sir.
White collar गुन्हेगार बसलेले आहेत, त्यांना तुम्हाला उठवायचं आहे चेअरवरून.
हं.
मग त्याच्यासाठी आपल्याकडे काठी आहे, दुसरं आपल्याकडे साप ठेवलेले आहे की ते अंगावर चढले तर उठतील तरी.
हं. हं. हं.
तिसरं आहे की पाणी टाकलेलं आहे, पाणी टाका, पाणीने उठतील तरी.
हं.
चौथं आहे की ते खाजवून लागलेले काचकोरी प्रकार असतो तो आहे.
हं, हं.
मग यातलं तुम्ही काय वापराल?
नाही सर, त्यांना मी अगोदर समजावून सांगेन सर.
नो, ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही ते बसले.
तर सर मला कायद्यानुसार मला जे ॲक्शन घेता येईल ते नाही सर, मनुष्यबळ लावून मी त्यांना त्या पद्धतीने बाहेर काढण्याचा प्रयत्न करेन.
मग काय घेता येईल काय सांगा मला, यातून काय करा? मनुष्यबळावर म्हणजे हे चार वापरायचं अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला पुढच्या भूमिका करायच्या.